हॅलो फ्रेंड्स, मी भूषण स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय खानदेशी पद्धतीने ऑमलेटचा रस्सा. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
ऑमलेटचा रस्सा बनवण्यासाठी आपण घेतला आहे 2 अंडी, कांदा, कोथिंबीर, थोडं खोबऱ्याचं वाटण, आलं लसूण पेस्ट, बेसन, तिखट मसाला, हल्दी पावडर आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यात 2 चमचे तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अंडी फोडून टाकूयात. आपल्याला अंडा भुर्जीप्रमाणे फ्राय करायचा आहे. व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर एका प्लेटमध्ये फ्राय झालेली भुर्जी आपण काढून घेऊयात. त्यानंतर कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकून त्यात आलं लसूण पेस्ट, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे मिश्रण चांगलं फ्राय झाल्यावर त्यामध्ये आपण सर्व मसाले आणि खोबऱ्याचं वाटण टाकून परतून घेऊयात. मसाले तेल सोडायला लागले की त्यामध्ये 2 चमचे बेसन टाकायचं आहे. बेसन कढाईला चिकटेल तेव्हा त्यात थोडं पाणी टाकून हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अंड्याची भुर्जी मसाल्यांमध्ये टाकून व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. शेवटी 1 ग्लास पाणी टाकून 2 ते 3 मिनिटे रस्सा उकळवून द्यायचा आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून आपला ऑमलेटचा रस्सा भाकरी किंवा भातासोबत खायला रेडी आहे.
अशा प्रकारे आपला ऑमलेटचा रस्सा झालेला आहे. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे आणि ही रेसिपी मी फर्स्ट टाइम बनवली, पण खूप छान झालेली आहे. तर तुम्हीही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की बनवा, सर्वांना खूप आवडेल.